गौरव, मला हल नको, मी हंडी आहे रे.
ना ना ना, थोडा.
हो, या ना सर, मागे पुरा कॅमेरा फ्रेम मध्ये आहे.
2 दिवसापासून सतत महाविकास आघाडीच्या बैठका होत आहेत. काही एकमतावरती तिन्ही पक्ष आलेले आहेत का? जागा वाटपात आता अंतिम ठरलंय का?
अरे, कुणाच्या फ्रेम मध्ये आहे?
मला असं वाटतं की वारंवार महाविकास आघाडीलाच या सगळ्या प्रश्नाला टार्गेट केलं जातं असं मला वाटतं. महायुतीमध्ये किती गडबडी आहे त्याच्यावर चर्चा नाही, त्यांचा मुख्यमंत्री कोण बनणार आहे त्याच्यावर चर्चा नाही आहे. त्यांनाही थोडंसं विचारा, त्यांचा मुख्यमंत्री कोण राहणार, त्याच्या नेतृत्वात ऑलरेडी तो मुख्यमंत्री त्या नेतृत्वात लढणार, नंतर काय? तरी महाविकास आघाडी आणि महायुती या तीन तीन पक्षांनी तयार झालेले संघटना आणि या सगळ्या याच्यामध्ये अलायन्स म्हटलं की हे सगळे प्रश्न चालत राहतात आणि त्याच्यामुळे आम्ही थोड्याच दिवसात आमच्या जागा वाटपाचे फॉर्म्युले तयार होतील, आम्ही तुमच्या समोर येऊ आणि आम्ही त्या ठिकाणी आमचं जे काही वाटप होईल ते आम्ही तुम्हाला सांगू.
नेमकं किती जागांवरती गणित महाविकास आघाडीचं अडलंय?
नाही, कुठेही अडलेलं नाही. अगदी प्रत्येक जागेवर चर्चा करावं लागतात आणि त्याच्या आधारावर कोणाचे कॅन्डिडेट कुठे चांगले निवडून येऊ शकतात हे त्याच्यातली महत्वाचा भाग असतो आणि म्हणून त्या थोडा वेळ लागतो.
अमित शहा सध्या आपण पाहतो तर महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. 2 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यात ते संपूर्ण विधानसभेचा आढावा घेताना पाहायला मिळतो.
जेवढे अमित शहा आणि मोदीजी महाराष्ट्रात येतील त्याचा फायदा महाविकास आघाडीलाच होणार आहे, कारण की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला गेल्या 10 वर्षात लुटण्याचं पाप नरेंद्र मोदींच्या सरकारने दिल्लीत बसून केलेलं आहे आणि सगळं महाराष्ट्राला गुजरात राजधानी करण्याचं जे पाप केलेलं आहे ते महाराष्ट्राची जनता कधीच मान्य करणार नाही. आणि भ्रष्टाचारामधलं अगर आपण गिनती लावली प्रत्येक राज्याची तर सगळ्यात भ्रष्टाचारातलं कोणतं राज्य असेल तर भ्रष्टाचारी राज्य महाराष्ट्रातलं हे महायुतीचं सरकार आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये आज जे काही घटना आपण पाहतो आहे, कर्मचाऱ्यांचे पगार होत नाहीये, राज्यामध्ये सगळीकडे गड्डेच गड्डे आहे, शेतकऱ्यांचं झालेल्या नुकसानाची भरपाई अजूनपर्यंत मिळालेली नाही आहे, तरुण रस्त्यावर भटकत आहेत, महागाई मोठ्या प्रमाणात वाढवली जाते आहे. हे सगळे प्रश्न आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. कधी नव्हे एवढे प्रश्न जनतेसाठी निर्माण करून ठेवणार काम या सरकारने केलेलं आहे, त्याचे परिणाम आपण सगळे बघतो.
अमित शहा असं म्हणतात की 2029 मध्ये भाजपाचं एक हाती सरकार, 2029 मध्ये.
ठीक आहे ना, 29 ला वेळ आहे, तिथपर्यंत काय होतं ते बघू, पण 2024 मध्ये ते जिंकू शकत नाही असं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे तो भागच नाही. महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणूक प्रक्रिया सुरू होईल तर सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना लोक रस्त्यावरही फिरू देणार नाही अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे. त्यामुळे देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांचा जो सगळा रिपोर्ट असेल आणि त्या आधारावर त्यांनी ते वक्तव्य केलं असेल.
तर महाविकास आघाडीचा सर्वे आलाय, त्यामध्ये देखील काँग्रेसला सीट जास्त मिळतील असा हा सर्वे सांगतोय. नेमकं त्यावर?
मूळ प्रश्न महाविकास आघाडी 288 जागेवर लढणार आणि जवळपास 200च्या वर जागा या महाविकास आघाडीला आपल्याला मिळताना पाहणार आपल्याला दिसेल. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने प्रण केलेला आहे की जी महाराष्ट्रातली गुजरात धार्जिणी जी सरकार आहे, शिवद्रोही सरकार आहे, महाराष्ट्रद्रोही सरकार आहे, त्या सरकारला सत्तेतून बाहेर काढणं हा महाराष्ट्राच्या जनतेचा हा मानस आहे. आणि त्याच्यामुळे एक मोठा बदल, परिवर्तन साधं नाही होणार आहे, मोठं परिवर्तन महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, अमित शाह का 2 दिन का मुंबई दौरा है.
साहेब, दुसरीकडे एक महत्वाचा प्रश्न होता, निवडणूक आयोगाकडे आपण रश्मी शुक्ला यांच्याबाबत जी तक्रार केली होती त्याचं पुढे नेमकं काय झालं आणि का त्यांना हटवलं जात नाही, काय कारण?
बघ, आता आचारसंहिता लागल्यानंतर सगळे धागेदोरे निवडणूक आयोगाकडे जातात. त्यावेळेस निवडणूक आयोगाने ज्या काही सूचना राज्य सरकारला केलेल्या आहेत आणि माननीय निवडणूक आयोगाने आपल्या प्रेसमध्ये पण त्यांनी सांगितलं की राज्य शासनाने तातडीने कारवाई कराव्या, नाही केलं तर निवडणुकांच्या जेव्हा आचारसंहिता लागेल त्यावेळेस सगळे सूत्रच आयोगाकडे जातात, त्यावेळेस सगळ्या कारवाई होतील.
एक बार हिंदी में बता दीजिए, अमित शाह का मुंबई दौरा था, विधानसभा चुनाव से पहले जिस तरीके से दौरा बढ़ाया जा रहा है, आप किस तरीके से देखते हैं महाविकास आघाड़ी को, क्या इसे नुकसान होगा या फिर फायदा?
देखो, अमित शाह और मोदी जी ये बार बार महाराष्ट्र में आए, उनको पता है कि जो गए 10 साल से महाराष्ट्र को उन लोगों ने ATM बना के रखा, महाराष्ट्र को लूट कर गुजरात को ले जाने का काम उन लोगों ने किया. इस बार उनके मंसूबे पूरे नहीं हो गए और उनकी चिंता अमित शाह जी को भी है, नरेंद्र मोदी जी को भी है, और इसलिए अपना ATM बंद ना हो वो चिंता है. महाराष्ट्र के विकास में उनको चिंता नहीं है और ना ही रहेगी. और मुझे लगता है कि वो ATM बचाने के चक्कर में वो लोग महाराष्ट्र में आते हैं और जितनी बार महाराष्ट्र में वो आएंगे उतना ही महाविकास आघाड़ी को फायदा होगा.
बीते दिनों महाविकास आघाड़ी की बैठक हुई सीट शेयरिंग को लेकर, विधानसभा की तैयारियों को लेकर क्या कुछ जो है निर्णय लिया गया, कौन सी सीट पर?
अभी नहीं, सिर्फ चर्चा चल रही है और चर्चा से उसमें रास्ता बनेगा. जब चुनाव डिक्लेयर हो गए तब तक हम लोगों के सीट शेयरिंग का इशू क्लोज.
कोई सीट पर मतभेद जो है देखा गया शुरुआत में।
कोई मतभेद नहीं है. ऑलरेडी हर सीट पे डिस्कशन करके कौन से दल को सीट देने से वहाँ जीत के आ सकते हैं, उसकी चर्चा हम लोग कर रहे हैं. थोड़ा समय लगेगा.
congress ने भी सीटों पर जो है चुनाव
महाविकास आघाड़ी करके 288 सीटें लड़े.
नाना, अंबानींनी काल मातोश्रीवर आधी भेट घेतली, त्यानंतर त्यांनी वर्षा निवासस्थानी सुद्धा भेट घेतलेली आहे. निवडणुका तोंडावर अशा पद्धतीने आणि अशात या गाठीभेटी वाढत आहेत. तेजस ठाकरे यांच्याशी चर्चा झाली मातोश्रीवर आणि वर्षावर सुद्धा त्यांनी लगेच त्यानंतर जाऊन भेट घेतली. कसं पाहताय याकडे?
बघा, कसं आहे, या सरकारने ज्या लोकांना फायदे मिळवून दिलेले आहेत ते उद्योगपत्यांचं सरकार, केंद्रातलं आणि राज्यातलं, यांच्या घरी तर उद्योगपती जाणार, त्यामुळे त्याला काही नवीन हा विषय नाही आहे.
नाही का?
चला चला चला. बाजू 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 बाजू.
8 वाजता ते सुरू होणार.